सगळ्यांना नमस्कार. एकोणीसशे त्र्याण्णव आपल्या ग्रुप शाळेतला माझ्या मित्र मैत्रिणी, मी काल जो आपल्या ग्रुपला एस एम एस टाकला, अगोदर ती व्हिडिओ पोस्ट केली आणि नंतर एक एस एम एस केला फॉरवर्ड. तो एस एम एस फक्त आपल्या ग्रुपला टाकला. मी मी वाट पाहतो पाहत होतो त्या व्हिडिओवर कोण पैसे टाकते का. मित्रांनो, काय माहिती आहे का, क्यू आर कोडला ह्या सोशल मीडियावरती क्यू आर कोड टाकून पैसे मागणं विविध संस्थांसाठी किंवा अनाथांसाठी हा बराच घोळ चालला आहे. कोणी काही करतं, कोणी क्यू आर कोड खोट्या व्हिडिओ पोस्ट करतं. पण एक तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे म्हणून तुम्ही पटापट लगेच पैसे टाकले त्या निराधार मुलांसाठी. पण मी तोच मेसेज अनेक ग्रुपला देखील पाठवला. माझे जवळचे मित्र आहेत त्यांना पाठवलं. जवळच्या मित्रांनी हक्काने मागून घेऊ शकतो मी समजा, त्यांनी दिलेच. पण काही लोकांनी ते बरंचसं निग्लेक्ट केलं. काही प्रश्न विचारले, असं असतं का तसं असते. पण मी आपल्याकडे हक्काने मागू शकतो आणि ते तुम्ही तात्काळ दिलेसुद्धा. मित्रांनो, आपण शाळेमध्ये होतो दहावीपर्यंत जवळजवळ एकत्र होतो, नंतर सगळे वेगवेगळे झालो. आत्ता प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामात आहे, सगळ्यांना मुलं बाळं परिवार आहे सगळ्यांचा. पण एवढ्या व्यापातून आपल्या गावातला एक आपला मित्र सहकारी आपल्या वज्रेश्वरी शिक्षण प्रसारक मंडळातला, आणि मी तुम्हाला उदाहरण दिलं वज्रेश्वरी शिक्षण प्रसारक मंडळाचं रेणुका विद्यालय, ह्या विद्यालयात ती मुलं शिकतात. तर आपल्याला आपलं काहीतरी देणं लागतं. मग खरोखर मला क काल असं वाटलं, खरोखर तुम्ही काहीतरी शिकले, तुम्ही नुसता पैसाच कमवला नाही तर तुम्ही काहीतरी शिकले, दुसऱ्याला काहीतरी द्यावं, दुसऱ्यांच्या शिक्षणासाठी काहीतरी द्यावं. पण आज जे आपण मदत केलेली आहे, जी आर्थिक स्वरूपात मदत केली आहे, ती मुलांच्या शिक्षणासाठी केली. आणि नक्कीच मला वाटतंय आपण ही मुलं शिकवली ना तर निदान त्यातून भिकारी तरी पैदा नाही होणार. निदान ही मुलं, शिकलेला माणूस भीक कधी मागत नसतो, अशिक्षित माणूस भीक मागत असतो मंदिराच्या पायरीवर जाऊन. तर ही मुलं कुठेतरी शिकतील आणि आप खरोखर आपण दिलेल्या आपण दिलेली आर्थिक मदत ते त्यांच्या आयुष्याच्या कामी येईल किंवा शिक्षणासाठी कामी येईल. आणि मी तुम्हाला याचे सा नेहमी अपडेट देतच राहीन, आपण त्या पैशातून काय करणार आहोत. आणि मी तुम्हाला एक आवाहन नक्की करेन की तुम्ही कधी आले आता सुट्टीमध्ये, कोण वज्रेश्वरीला आलं, त्या संस्थापक आहेत माझे मित्र जे संस्था चालवतात ते, तर म्हटलं ह्या सगळ्या माझ्या मित्रांनी ठाण्यामध्ये बऱ्याच वेळा गेट टुगेदर ठेवला, पण त्या गेट टुगेदरला मला काय जाता आलं नाही. ते म्हणाले आता गेट टुगेदर तुम्ही ठेवू नका, आपल्या संस्थेतच त्यांना बोलवा एक दिवशी, आपण तुमचा गेट टुगेदर इथं साजरा करू, असं ते मला बोलले. नक्कीच आपण भेट देऊया. आणि तुम्ही तुमच्यापैकी कोणी आलं तर नक्की त्या संस्थेला भेट द्या. झिडका येथे संस्था आहे ती, किंवा एखादी फेरी मारलीच आधेमध्ये तर ना मला नक्की फोन करा. वायफळ कुठल्याही संस्थेला, एन जी ओला पैसे देऊ नका. ज्या तुमच्याचा तुम्ही दिलेला, तुम्ही कष्टाने कमवलेल्या पैशाचा चांगला उपयोग होईल अशा उद्देशाने पैसे समजून द्या, बघून द्या, एवढंच सांगतो. तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.